श्री गणेशाय नमः. ओम नमः शिवाय. श्री क्षेत्र स्वयंभू महादेव मंदिर पापरी. की थोडक्यात आख्यायिका अशी आहे की स्वयंभू महादेव मंदिर आहे, परंतु पूर्वीची आख्यायिका अशी आहे की इथं जनावरं राखण्यासाठी शेतकऱ्याची मुलं येत होती आणि शेतकऱ्याची मुलं येत असताना की छोटंसं लिंग होतं आणि खेळत खेळत त्यांनी ज्यावेळेस लिंगाला काठी लागली गेली त्यावेळेस थोडंसं रक्त आलेलं त्यांना जाणवलं गेलं. रक्त आल्यानंतर ते स्वतः मुलं भ्याली गेली आणि त्यांनी वडीलधाऱ्या माणसांना ते सांगितलं की बाबा असं ना असं झालं आणि आमच्याकडून काठी लागली तर या लिंगातून रक्त आलेलं आहे. त्यामुळं त्यांनी जाणकार मंडळी आल्यानंतर त्यांनी एक भगवंताचाच अवतार आहे असे एक प्रचिती आली आणि त्यामुळं तिथं पूजा करू लागली. आणि पूजा करत असताना पूर्वी लिंग छोटंसं होतं आणि लिंग छोटंसं असताना पूजा करायचे, परंतु इथं जवळपास संस्थान इंग्रजाच्या काळात संस्थानिक राजे होते आणि त्या राजांना मुलबाळ नव्हतं आणि मुलबाळ नसल्यामुळं ते फिरत फिरत सहज आले आणि त्या असणाऱ्या लिंगाला त्यांनी नवस बोलले की भोलेनाथा भगवंता, आम्हाला मुलबाळ नाही, आम्हाला जर संतान झालं तर तुझ्या सावलीच आम्ही थोडंसं छत्र करू. अशा पद्धतीनं त्या राजाने ज्यावेळेस नवस केलं त्यावेळेस त्या राजाने नवस केलं, त्यांना मुलगा झाला आणि मुलगा झाल्यानंतर पहिल्यांदा छोटीशी हेमाडपंथीची छोटीशी पेटी त्यांनी या मंदिराच्या अं, भगवंताच्या समोर मंदिर म्हणून उभा केलं. आणि त्यानंतर गावातील काही माणसाने पत्र्याचं होतं, काही नंतर इमल्याचं झालं आणि इमल्याचं झाल्यानंतर बऱ्याच दिवसानंतर कालानंतर इथं पुजारी राहत होते. थोडासा परिसर वृक्ष लावणं, जवळच छोटीशी विहीर होती, त्या विहिरीतून आपलं अं, पाणी रोज भोलेनाथाला पूजा करण्यासाठी. नंतर कालांतरानं हापसा बसवण्यात आला. हापशानंतर परत कालांतरानं प्रगती झाली आणि नंतर की गावातल्या बी माणसांना काही भगवंतानी बुद्धी दिली आणि त्यामुळं हे आरशीशी मंदिर झालं. काही आमदार फंडातून, राजनजी पाटील यांच्या आमदार फंडातून
महाशिवरात्रीला काय कार्यक्रम असतो ते सांगा.
आणि अशा पद्धतीनं की मंदिराची उभारणी झाली. आणि दोन हजार एक पासून की पहिलं मंदिरावर यायचं, शिवरा महाशिवरात्रीचा उपवास असल्यानंतर सर्वांनी प्रसाद घ्यायचा, भजन कीर्तन करायचं आणि नंतर पारणं सोडण्यासाठी गावातून भाविक मंडळी खीर घेऊन यायची, कोण लापसी घेऊन यायची, कोण शिरा घेऊन यायचा. परंतु ज्यावेळेस दोन हजार एक पासून इथं सप्ताहाचं नियोजन झालं, आयोजन झालं आणि सप्ताहाचं आयोजन झाल्यानंतर की सर्वच परिसरातील भाविकांना की आम्ही सात दिवसाचा पहिल्यांदा कार्यक्रम ठेवला. सात दिवस कीर्तन, प्रवचन, भजन आणि त्यानंतर सात दिवस अन्नदान, रोज ज्ञानेश्वरी पारायण, दुपारी गाथा भजन, दुपारी महिला भजन, रात्री कीर्तन, प्रवचन, जागर अशा पद्धतीनं कार्यक्रमाचं आयोजन केलं. आणि वरचेवर उत्तरोत्तर सर्वत्र कीर्ती या भोलेनाथाची पसरल्यानंतर हे स्वयंभू आहे आणि स्वयंभू असल्यानंतर हे प्रत्येकाच्या असणाऱ्या हाकेला धावणारं हे स्थान असल्यामुळं प्रत्येकाच्या भाविकाच्या अंतकरणाच्या ठिकाण ठिकाणी ओढ निर्माण झाली. आणि आज पंचवीस वर्ष झालं की पंचवीस वर्ष झाल्यामुळे की आम्ही पंचवीस दिवसाचा कार्यक्रम चालू वर्ष ठेवला. सतरा दिवस महाभारत कथा ठेवली. अनुराधा दिदी, साध्वी अनुराधा दिदी पंढरपूरकर यांचं सतरा दिवस महाभारत झालं आणि सतरा दिवस दिवसानंतर आठ दिवस आता कीर्तन, प्रवचन आणि इतर भजन कार्यक्रम चालू आहेत. आणि शिवरात्रीच्या दिवशी मोठ्या संख्येनं इथं भाविक जमा होतात. रोज कीर्तनाला चार पाच हजार रुपये भाविक भाविक चार पाच हजार भाविक इथं जमा होतात. आणि बारा दिवस, आता पंचवीस दिवस चालू वर्ष आहे, प्रत्येक वर्षी बारा दिवस दिवसभर अन्नदान असतं. येणाऱ्या प्रत्येक भाविकाला इथं प्रसाद म्हणून अन्नदान केलं जातं. अन्नदाते ही दोन हजार एक पासून ज्यावेळेस सप्ताहाचं आयोजन केलं त्यावेळेस पासून जे नियोजक अन्नदाते आहेत ते आजपर्यंत बदलले नाहीत. की आमच्या गुरुवर्य सुखदेव बाबांनी करकमकर बालयोगी सुखदेवजी महाराज यांनी सप्ताहाचं नियोजन घालून दिलं, प्रत्येकाला कामं दिली, प्रत्येकाला दिवस नेमून दिलं. ते आज तागायत पंचवीस वर्ष झालं, पंचवीस वर्ष झालं त्यात काहीही बदल नाही. आणि आमच्या गुरुवर्यांनी ओमप्रकाश महाराज यांनी या सप्ताहाचं आयोजन केलं. ते या मंदिरावर पाच चार वर्षे राहिले होते आणि त्यांनी असा दंडक घालून दिला की माऊलीच्या हरिपाठावर आपल्या मंदिरावर होणारा कार्यक्रम, कीर्तन असू द्या, प्रवचन असू द्या, या हरिपाठावरच घेतलं जातं किंवा त्यांनी दंडक घालून दिला. आणि त्या तेव्हापासून आजपर्यंत प्रत्येक कीर्तनकाराला क्रमाने येणारा अभंग, प्रवचनकाराला क्रमाने येणारा अभंग यावर त्यांनी चिंतन मांडलं जातं आणि तशा पद्धतीचा असणारा उपक्रम आजपर्यंत चालू आहे. आणि आज तागायत जर पाहिलं गेलं तर अन्नदानाला रोज साठ सत्तर हजार रुपये खर्च येतो प्रत्येक दिवशी अन्नदानाला, परंतु एकदम श्रद्धेनं आणि अंतपूर्वक अन्नदाते सुद्धा उत्स्फूर्तपणे आपल्या येणाऱ्या दिवसात येणाऱ्या भाविकाला अन्नदान करण्यासाठी एकदम उत्स्फूर्ततेनं एकदम उत्तेजित असतात आणि त्या पद्धतीनं हा कार्यक्रम उत्तरोत्तर आहे. एकादशी दिवशी दिवसभर येणाऱ्या प्रत्येकाला फळाहार, शाबू, खिचडी अशा पद्धतीचा फराळ वाटला जातो. दिवसभर येणाऱ्या प्रत्येक भाविकाला दोन ते अडीच टनापर्यंत इथं शाबू शिजला जातो आणि त्या पद्धतीनं यात्रेचं स्वरूप आज शिवरात्रीला इथं प्राप्त झालेलं आहे. बारा दिवस पंचवीस दिवस कीर्तनाला संध्याकाळी भाविक भरपूर येतात, दिवसभर थोडे कमी असतात, परंतु महाशिवरात्रीसाठी महाशिवरात्रीच्या दिवशी मोठ्या संख्येने भाविक इथं उपस्थित होतात आणि आपल्या भोलेनाथाचे दर्शन घेऊन त्यांच्या अंतकरणाला तृप्ती होते. अशा पद्धतीनं असणारा हा भोलेनाथाचा असणारा त्यांचा प्रत्येकाच्या अंतकरणात ठसावलेला असा त्यांचा भाव आहे आणि त्या श्रद्धेनं भाविक जमा होतात. हे आज पंचवीस वर्ष झालं अशा पद्धतीनं असणारा हा कार्यक्रम चालू आहे आणि शिवरात्र झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी काल्याच्या समारोपानं या कार्यक्रमाची सांगता केली जाते.